विधान परिषद सदस्यत्वाची शपथ घेतल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये pankajamunde या आज पहिल्यांदा आल्या. बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं जागोजागी स्वागत करण्यात आलं. बीडमध्ये येण्यापूर्वीच त्यांनी सांगितलं होतं की मी हार तुरे स्वीकारणार नाही, कसलाही वैयक्तिक स्वागतासाठी कसलाही जल्लोष किंवा काही वेगळं करू नका. देव देवता आणि महापुरुषांसाठी हार तुरे किंवा जे काही फुलांची उधळण करायची ती महापुरुषासाठी करा. मात्र परळीत वेगळं घडलंय. pankajamunde यांना जे नको होतं तेच परळीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेलं आहे. कार्यकर्त्यांनी पर परळीमध्ये मोठा जल्लोष केलेला आहे, फुलांची उधळण क-, केलेली आहे, त्यांना पुष्पगुच्छ देण्यात आलेला आहे आणि मोठा हार सुद्धा त्यांना घालण्यात आलेला आहे. एकंदरीत परळीमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष झालेला आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह pankajamunde यांना सुद्धा रोखता आलेला नाही. एकंदरीतच त्यांना जे नको होतं ते परळीमध्ये कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरामध्ये केलेलं आहे. हा कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, त्यामुळं pankajamunde यांनी सुद्धा कार्यकर्त्यांच्या उत्साहाला किंवा आग्रहाला विरोध केलेला नाही. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आतिषबाजी या ठिकाणी आतिषबाजी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जल्लोष कार्यकर्त्यांनी केलेला आहे. बीडमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे. परळीमधला हा उत्साह नजरेस भरण्यासारखा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची गर्दी होती या ठिकाणी. संपूर्ण परळी मतदारसंघातून कार्यकर्ते या ठिकाणी आलेले होते. कार्यकर्त्यांचा जे काही उत्साह होता हा उत्साह पाहता pankajamunde यांनी सुद्धा कदाचित त्यांना विरोध केलेला नसावा. रोषणाई मोठ्या प्रमाणात रोषणाई होती या ठिकाणी. सायंकाळची वेळ होती, अंधारी रात्र होती, मात्र अशामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांचा उत्साह कमी झालेला पाहायला मिळालेला नाही. pankajamunde यांच्या जे काही ताफा होता या ताफ्याला ताफ्या ताफ्याच्या भोवती सुद्धा मोठा कार्यकर्त्यांचा गराडा होता. कार्यकर्ते जमले होते. ताफा त्यामुळं ताफ्याला निघायला सुद्धा खूप वेळ लागत होता. सावरगाव येथील भगवानगड भगवान भक्तिगड या ठिकाणी सुद्धा pankajamunde यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आलेली आहे. भगवान बाबांचा आशीर्वाद या ठिकाणी pankajamunde यांनी घेतलेला आहे. आपण पाहू शकता एक हे जे दृश्य आहे हे दृश्य खरोखरच एक डोळ्यात भरण्यासारखं दृश्य आहे.
मुंडे समर्थक मोठ्या प्रमाणामध्ये सावरगाव घाट या ठिकाणी जमा झालेले आहेत. एकंदरीतच आपला नेता बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर जे काही कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो तो उत्साह या ठिकाणी ओसंडून वाहत होता. कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात घोषणा देत होते. बीड बीडमध्ये सावरगाव घाटनंतर pankajamunde या बीडमध्ये आल्या. अगोदर त्यांनी नारायणगड येथे, श्री क्षेत्र नारायणगड येथे नगद नारायणाचं दर्शन घेतलेलं आहे, आशीर्वाद घेतले. त्यानंतर बीडमध्ये आल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा यांचं यांना आशीर्वाद यांचे पण घेतलेले आहेत. त्यांना अभिवादन त्या ठिकाणी त्यांनी केलं. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये या यावेळी सुद्धा उत्साह होता. जे सी बीच्या साह्यानं pankajamunde यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती फुलांची उधळण केलेली आहे. हे दृश्यसुद्धा खूप बोलकं होतं.